बाबू बाय बाय. बाबू बाबूला नाराज आहे लगेच. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली मीराताई. चला मी तुम्हाला घेऊन जाते आज एका नवीन गावी. बाय बाय बाबू. भंगारवाले सुद्धा आमच्याकडे टेम्पोने भंगार विकतात. असं गाड्यावर कोणी येत नाही भंगार विकायला.
साऱ्या दुनियात आहे टेम्पो आता.
इथल्या आजी इथल्या आजीबाई म्हणतात नाव भंगारवाला पण तोच लय कबीर कुबेर झालाय. <laughs> खरी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
पहा ह्या गावाला किती पाणी आहे बघा, तळं बघा, उंच बघा, तळच तळं, जिकडं बघाल तिकडं पाणी. हे बघा रानाच्या इकडं सुद्धा पाणी आलेलं आहे. मला घ्यायला आलेला मिलिटरी मॅन <laughs> लगेच लगेच तोंड बांधले बघा. चल चल इकडे येत आहे ते बरोबर. <laughs> आता चाललो आता आम्ही फिरायला, फिरायला चाललो. हे पहा इथंच तळ आहे, अंतरावर हे सगळं तळच आहे खाली. पहा पिकं कसे शेलकं खातात हे बघा, नुसतं चिकच चिकच हाणलंय पाखराने, असे शेलकं शेलकं खातात बघा पिकं. ही लिंबोणीमधली ज्वारी, लिंबोणी पण भरपूर मोठी आली. आणि ही बघा खाली मक्का, मक्काने बंगला बांधलाय मक्का. पाणी बघा, ही सगळं तळायचं. ह्या ही बाबळीच्या पलीकडनं पासनं तळायला वेळ आहे, पाणी एवढ्या जवळ आहे ह्यांना. ह्यांचं रानच गेलंय तळ्यामध्ये. चाललोत आम्ही फेरफटका मारायला, म्हटलं चला तर चला. ह्या लोकांना पाण्याची काही कमी नाही आहे. ह्यांच्या गावामध्ये तळ आहे बघा ना, आणि तळं होऊन होऊन कमी किती एखाद महिना पाणी कमी असतं, थोडंसं कमी कमी होतं असं, एकदमच हे नाही, थोडंफार असेलच की. आपल्याकडे तर ते पण नाही आहे मित्रांनो.
हे पहा पाणी बघा, खाली जर असं खाली आलो का हे बघा पाणी, सगळं शेत भरपूर पाणीच पाणी. हे बघा पूर्ण राऊंड मारलेला आहे पाण्याचा, किती भारी ना. काय शेतकरी शेती करण्या करणारा पाहिजे, थोडंसं बँक बॅलन्स असलं म्हणजे काय मोटर टाकलं की इथंच पाणी, केळी बिळी तर आपल्यासारख्याने तराटच उगवली असती, पाणी हे करून ठेवलं असतं. ही मक्का आहे बघा, ऊस आहे हा ह्यांचा, माझ्या बहिणीचा ऊस आहे. आपली थोडीशी मका लावली जरा जनावरांसाठी, लगेच काढून टाकतील, मग ऊस राहीन रिकामा. आणि ह्यांचं रानच आहे पाण्यात गेलेलं, पाणीच आहे. हे बघा बघा हे दिसतं, हे पाणीच आहे गेलेलं, हे सगळं सगळं पाणी, चारी बाजूनी पाणी, काहीच कमी नाही ह्या लोकांना पाण्याची. रोज मासं खात्यात, रोज खेकडे मासे ह्यांचं खाणच ते. <laughs> वशट लागतं ह्या गावामध्ये इकडं जास्त मांसाहारी तळा असल्यामुळे. मित्रांनो हे हे रान आहे आणि हे बघा हे ऊस लावला इकडं मक्का, दिवसही मावळतीला आलेलं चाललेला आहे. आणि इथं मक्का लावलेली आहे आणि ह्याच्या पण ही खालची पण वाटणी आहे, ह्याच्यामध्ये पण गेल्या वर्षी ऊस होता आणि ते बघा त्याच्यात लगतच पाणी आहे. हे रान पण मला वाटतं पाण्यातच जात असेल, आहे ना का? इथपर्यंत ह्यांच्या रानात पाणी येतं तळ्याचं. कितीही लोक भारी आहेत ना, अजून वलच आहे ह्याच्यामध्ये, चिक्कण माती चिक्कण माती, माती बिती बरी धुवून जात नाही. आणि हे पहा आपले सूर्यदेव, काय भारी आहे, किती मस्त आहे. माझ्या बहिणीचं गाव आहे. पहा मित्रांनो प्रत्येक ऊसाला असं ह्याच्यात पाणी आहे.
मावशीला व्हिडिओ कॉल
स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी आलेली आहे बहिणीच्या गावी. ही माझी छोटी बहीण आहे.
<sighs> बहिणाबाई माझी छोटी बहीण आहे आणि मी आलेली बहिणीच्या गावी. मागे पण एक दिवस आलेलो आम्ही, वर्षश्राद्धला आलेलो, त्याच्यामुळे जाता जाता भेटून गेलो. पण आत्ता मी मुक्कामी आलेली आहे. आणि ही आमची दिदी आहे छोटीशी, आणि भैया बाहेर आहे तो बाबू आमचा. Hi family.
हाय.
<laughs> निशिगंधा, आमच्या दिदीला आम्ही निशिगंधा म्हणतो, तिचं नाव निशा आहे. निशिगंधा, आणि खरंच ती निशिगंधाच्या फुलासारखीच आहे अगदी. आता कसा अभ्यास मागे लागलेला असतो, त्याच्यामुळे हॉस्टेलला गेल्यामुळे थोडी खराब झाली बरं का. आम आमचा तिघांचा बहीण भावंडाचा परिवार सेमच आहे. पहिली मुलगी आणि दुसरा मुलगा, मलाही हिलाही भावाला पण पहिली मुलगी आणि दुसरा मुलगा छोटा. <laughs> सेम टू सेम सगळ्यांचं. सगळेजण आपापल्या घरी सुखी आहोत. ह्यां ह्यांचं गाव शेतकरी म्हणलं तर सगळे करोडपती.
डबो
खूप पाणी आहे ह्या गावाला भरपूर, फार पाणी आहे ह्या गावाला.
मांगी लावू ना.
मांगी तलाव. पार्सल. कुठली भाजी?
पनीर.
पनीर मसाला. आणि ह्याच्यामध्ये काजू करी. आहा, काय सुगंध येतोय. हे बघा, ही काजू करी आहे. हे बघा, हे काजू आहेत, काजू करी आणि पनीर मसाला, काजू करी, काजूची भाजी आणि हे पनीर मसाला. आजचा बेत.
मला खायची का?
तुझ्यातले दोन तीन खाईन. हे बघा असं, हे बघा ह्याला कसं गरम होतंय बसलाय. ह्याच्या ढेरीला थंड लागतं, ह्याच्या ढेरीला ढेरीला थंड थंड लागतो लादी. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. हे बघा, हे बघा, बालू कालू आलू. बघा कसं ह्याच्या नुन्नूला खाली थंड लागलं पाहिजे, ह्याच्या नुन्नूला पोताला थंड. अरे बापरे, अरे बापरे, अरे बाबा.
तिथली जागा गरम झाली आता आपल्याला थंड तर चांगलं.
बघा आता थोडं पुढे सरकूच, अजून पुढे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे मिलिटरी मॅन, अरे बापरे. चला पुढे चला, पुढे चला. आता थोडी तिथली जागा गरम झाली ना, अशा नुन्नूला थंड लागली पाहिजे. आता चल अजून पुढे पुढे. आता तिथली जागा गरम झाली, आता पुढे. आ हे आता आमचं असं चालूच आहे, केव्हापासून चालू आहे.
अजून पुढे. झाली का गरम जागा? झाली नुनूला गरम लागायला लागलं पोताला? पुढे पुढे पुढे. ओ बेडूक मामा, बेडूक मामा, डराव डराव. बघा कासवासारखं कसं चालतंय बघा. असा लपंडाव मित्रांनो चालू आहे. चल आता पुढे, अजून पुढे गबरू, पुढे सरक पुढं. तिथलं झाले असून गरम जागा आता.
चालू घे.
आता पाठीला गार लागायचंय का आता? जो काजू करी बाहेरनं पार्सल मागवली आणि पनीर मसाला, शेपूची भाजी केलेली आहे, चपात्या केलेल्या आहे. आजचा रात्रीचा बेत आहे. मी कशाला तुझा व्हिडिओ काढू? मी तुझा व्हिडिओच काढत नाही, व्हिडिओ बंद आहे. मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.